आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रीकृष्ण जन्मोत्सव पाहायला मिळणार आहे. ॲक्च्युली व्हिडिओ शूट करण्याचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण नंतर मला वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया, त्यामुळे इथे व्हिडिओ शूट केला आहे. तर मी जो काही अभिषेक केला आहे गणपतीचा आणि श्रीकृष्णांचा, ते तर काही याच्यात पाहायला मिळणार नाही आहे, कारण त्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट केलेला आहे. सजावट वगैरे सगळं केल्यावर इथे बघा नैवेद्य वगैरे ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य आहेत श्रीकृष्णांना जे आवडतात. सगळ्यात महत्त्वाचं आमच्याकडे इथे सुंठवडा ठेवला जातो देवाला, तो आहे. ड्रायफ्रूटचा नैवेद्य आहे, पोह्यांचा नैवेद्य आहे, त्याचबरोबर अजून मी काकडी ठेवली आहे. जे काही श्रीकृष्णांना आवडतं ते सगळे नैवेद्य आहेत आणि गुळखोबरं गणपतीला ठेवलेलं आहे. पहिल्या
बाळ कळ सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तिळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तिरी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्हा बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही ओ किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी 12च नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळीने संगे लावत खळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आज आनंद, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो.